पक्ष फोडाफोडीचा इतिहास आहे. एखाद्या नेत्याला त्याच्या पक्षातून फोडून आपल्या पक्षात खेचण्याचा प्रकार नवा नाही. मूळ विचार असलेल्या एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश झाला तर वैचारिकदृष्ट्या फारशी टीका होत नाही. पाहुयात सी न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. समझोत्याचं राजकारण करू शकतात, परंतु परस्पर विरोधी विचारसरणी असलेल्या दुसऱ्या पक्षात प्रवेश झाला की घर फोडलं असं म्हटलं जातं. सांगलीत काँग्रेस पक्षाच्या बंडखोर नेत्या जयश्री वहिनी पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. वसंतदादा घराण्याने नेहमी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत म्हणून काम केलं. मदन भाऊंनी, विष्णू अण्णांनी काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. मूळ विचारसरणी सोडलेली नव्हती. पण भाऊ आणि अण्णांच्या पश्चात जयश्री वहिनी यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून खळबळ उडवून दिली. हल्ली सेटलमेंटच्या राजकारणाला महत्त्व आलंय. एखाद्या नेत्याचे कच्चे दुवे शोधून त्याला खिंडीत गाठून आपल्या पक्षात ओढण्याचं तंत्र भाजपने अवलंबलंय. भाजपने पक्षाचा विस्तार करण्याच्या प्रयत्नात गैरव्यवहाराचा किंवा संस्था अडचणीत असलेल्याचा वापर करून घेतलाय. जयश्री वहिनींच्या भाजप पक्ष प्रवेशाला खासदार विशाल पाटील यांनी तोंड फोडत भाजपने आपले घर फोडल्याचं सांगितलंय. आपल्यालाही ऑफर असल्याचे ते नेहमी सांगत आहेत. त्याला पालकमंत्री चंद्रकांत दादांनीही उत्तर दिले. वसंतदादा घराण्यात सुप्त संघर्ष होताच, तो अनेक वेळा टोकालाही पोहोचला होता. खासदारकीसाठी मदनभाऊ पाटील आणि प्रकाशबापू पाटील हे विरोधात लढले होते. सांगली विधानसभेलाही प्रकाशबापू आणि मदनभाऊ यांच्यात निवडणूक झाली. त्यात दादा घराण्याविरुद्ध नेहमी संघर्ष करणारे स्वर्गीय संभाजी पवार हे विजयी झाले होते. बदलत्या राजकीय प्रवाहात सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला झाल्यानंतर वसंतदादा घराणे एकत्र आले. सांगली लोकसभेला यश मिळाल्यानंतर विशाल पाटील यांची गाडी सुसाट वेगाने धावत आहे. सांगली जिल्ह्यात आपले पाय घट्ट रोवण्यासाठी आणि आगामी जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुकीत घवघवीत यश मिळवण्यासाठी भाजपचे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे. जिल्ह्यात माजी मंत्री विश्वजित पाटील, खासदार विशाल पाटील यांच्यापुढे काँग्रेस पक्षाला यश मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नजीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.